नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
अशी कुस्ती चालू झालेली आहे. आताच गिरीश भाऊ महाजन साहेबांनी सांगितलं, येणारी पिढी तरुण झाली पाहिजे. सारखा महाभयानक संसर्गजन्य आजार आला होता. माणसाला माणसासारखं कसं जगायचं हे शिकवलं कोरोनाने. सर्वश्रेष्ठ काय माणुसकी हे शिकवलं कोरोनाने. कुस्तीला सुरुवात झाली. महेंद्र गायकवाड विरुद्ध मनजीत खत्री. न थांबता कुस्ती होणार असा होरा. पंजे की पकड चालू झाली, गर्दन खेच चालू झाली. महेंद्र गायकवाडकर मगाशी सांगितलं सोन्याची गदा आहे. नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली, अर्धा किलो सोन्याची गदा होती आणि ती हासिल केली या महेंद्र गायकवाडने. महेंद्रा बाहुबली, महिंद्रा ट्रॅक्टर सगळ्याला आपल्याला माहित आहे, सहाशे पाच. कमाल जी धुमचड़ी और गुरु जनता, चलिए पहलवान जी जल्दी मैदान पे आए, कुस्ती करा. तगडी कुस्ती चालू आहे. लक्षावर लक्ष लागलेलं आहे. लक्षावर लक्ष असेल तर कुठली गोष्ट साध्य आणि सिद्ध होत असते. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती, असं रंगलेलं मैदान, कुस्तीमय झालं जामनेर. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानींना ज्ञानी करतात ते संत. आणि या संतांच्या पावन भूमीत आज मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकीवर खर्च आज भाऊंनी केलेला आहे. तगडी कुस्ती लागलेली आहे. डाव आणि प्रतिडाव पाहिजे, अटॅक आणि आक्रमण पाहिजे. केल्याने होत आधी केलं पाहिजे. समोरचा काय करणार याच्यापेक्षा मी काय करणार हे महत्वाचं आहे. आणि प्रेक्षकांना एक सूचना आलेली आहे, जरा जुन्या पैलवानांचा इतिहास सांगा, बरोबर का? बऱ्याच जणांनी इथे येऊन सूचित केलं, जुन्या पैलवानांचा आम्हाला इतिहास माहिती व्हावा. जरा जगजेत्या गामाचा इतिहास सांगतोय, ऐका. गामा जगजेता झाला, उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग्य दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर.
पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळागोळा केले आणि जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा. त्याच्या मनाला ती गोष्ट लागली, पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही समोरून बेचाळीस सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं गामाने जिस्कोला. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले. एक जाती दंगल उसळले होते, एक जमाव गामाच्या तालमीवर चालून आला होता. हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळ करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती गामाचा. त्या हातानं माशी सुद्धा मारता येईना गेली, अशी परिस्थिती झाली गामाची. म्हातारपणी गामाला मदत कोणी केली? जिस्कोनी केली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्तीत सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाडूने स्वीकारायची असते. हार जीत होत असते, विजय पराभव होत असतोय. चला पैलवान कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. असा दैदिप्यमान इतिहास गामाचा. आजही सहज म्हणलं जातं काय गामा लागून गेला काय, मग गामा केवढे मोठे पैलवान होते याचा जरा विचार करा. कोरोना आला, कोरोनाच्या काळात लाल मातीत घाम गाळणारे पैलवान दुसऱ्याच्यात रोजगारीने जायला लागले, अशी परिस्थिती झाली कुस्ती क्षेत्राची. वरच्या जोडीतले दहा बारा पैलवान दोनाचा चार हात करून घराकडे गेले, परपंचाला लागले. शबास, ओ तगडी कुस्ती, भव्य आणि दिव्य असं मैदान. बाहेरनं प्रेक्षकांनी फक्त टाळ्या करून पैलवानला प्रोत्साहन द्यायचंय. टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, हे योगात सांगितलेलं आहे. चला कुस्ती करा. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या आहेत. दोन तुल्यबळ पैलवान आहेत. खट्ट कुस्त्या, काटा कुस्त्या, जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचा मोलच होणार. हे कसब, हे कौतुक हिंद केसरी पैलवान रोहित पटेल, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय भाऊ चौधरी.
चला कुस्ती करा, थांबायचं नाही. पहलवान जी कुश्ती आर या पार होना चाहिए, कुश्ती छूटेगी नहीं. महेंद्र का नाम बहुत बड़ा है महाराष्ट्र के मिट्टी का कुश्ती में. चलिए पहलवान कुश्ती करे, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. का जगायचं आणि कशासाठी जगायचं, काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय जोपासायचं हे कळलं पाहिजे. आताच भाऊंनी सांगितलं, येणारी तरुण पिढी उद्याचं भविष्य आहे. येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहिली पाहिजे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. विनाशाच्या कड्यावर खेचणारे तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्यासाठी हे संयोजन, हे नियोजन केलेलं आहे. हिंद केसरी मारुती भाऊ माने सहा तीन एकोणीसशे पासष्ट शाहू खासबाग मैदान शाहू राजांनी बांधलेलं, ना भूतो ना भविष्य ते कुस्ती गाजली होती आणि त्याचीच आठवण आज जामनेर मध्ये येते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. आज रविवार, सुपर संडे. खरोखर फार मोठं संयोजन आणि नियोजन केलेलं आहे. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावलाही हरिश्चंद्र बिराजदार मामांची कुस्ती महाबली सतपाल बरोबर झाली होती. हरिश्चंद्र बिराजदार मामा असतील, हिंदकेसरी मारुतीभाऊ माने असतील, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे असतील, त्याचबरोबर गणपत खेडकर अण्णा असतील. कितीतरी पैलवान आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. मरावे परी कीर्तिरूपी मरावे, या लाल मातीच्या माध्यमातून पळत पळत चला, या लाल मातीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांची नावं आजही अजरामर आहेत. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, मृत्यू हा अटळ आहे. जन्म होना तो कर्मों की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, मृत्यु के बाद दिलों का घर करना ये तो कर्मों की बात है. आणि कब्जा घेतला महेंद्राने, मिट्टी डालो, कब्जा घेतलेला आहे महेंद्र गायकवाडने. मंजीतचा दोन तुल्यबळ पैलवान लढताय आणि गिरशाला लांबवण्याचा प्रयत्न महेंद्रचा चालू आहे. डंकी टाकण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करतोय. डाव आणि प्रतिडाव, डाव हे दुधारी शस्त्र असते. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव हे भुमऱ्या नाताऱ्यासारखे असतात. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. कुस्ती करा, डाव आणि प्रतिडाव कुस्तीतले कुस्तीत वतनदारी चालत नाही, कुस्ती सांगून शिकून येत नाही, कुस्ती आत्मसात करावी लागते तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. असाध्य ते साध्य करीता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं पैलवानाने. हिंद केसरी मारुती भाऊ माने दिल्लीला गेले होते राजीव गांधींना भेटायसाठी, सांगलीचं शिष्टमंडळ घेऊन, आणि आणि पंचाचा निर्णय. ओ बाबा बाबा, महेंद्र बाहुबली विजय झाला. काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा. महेंद्र बाहुबली विजय झाला. जरा महेंद्र राऊंड मार की, पळत पळत चल जरा, पळ पळ जरा, दंड वाजव जरा, दंड वाजव, दंड वाजव जरा, पळत चल, पळत चल. पब्लिकला जरा टाळ्या करू दे जरा. बस करा की टाळ्या, करा जरा टाळ्या. आणि नुसत्या टाळ्या करून घरी जाऊ नका, आपल्या सुद्धा घरात असं तयार करा.